हरि ओम श्रीराम अंबज्ञ. वर्धमान व्रताधिराज मानवाच्या जन्मास येऊन मानवी जन्म व्यर्थ न जाण्याची ग्वाही. वर्धमान व्रताधिराज चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे शनिवारी दत्तजयंतीच्या दिवशी हा व्रत सुरू होतो. याची नऊ अंगे आहेत. व्रतकाल व पठण अंग पहिले. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेस या व्रताचा आरंभ करावा. मार्गशीर्ष पौर्णिमा हा पहिला दिवस धरून एकंदर तीस दिवस या व्रताचा काळ आहे. बरोबर तिसाव्या दिवशी व्रताचे उद्यापन करावे. व्रतपुष्प म्हणून आपण श्री ग्रंथातील कुठलेही स्तोत्र, प्रार्थना घेऊ शकतो. पण यावर्षी आपल्याला बापूंनी घोरकष्टोद्धरण स्तोत्र किंवा आदिमाता शुभंकरा स्तवनम दिले आहे. आपण यापैकी कोणतंही व्रतपुष्प म्हणून घेऊ शकतो. मार्गशीर्ष पौर्णिमेस या व्रतपुष्पाचे पठण सुरू करावे. मार्गशीर्ष पौर्णिमेस व्रतपुष्पाचे एकदा पठण करावे, दुसऱ्या दिवशी दोन वेळा, तिसऱ्या दिवशी तीन वेळा असे पठण संख्या वाढवत न्यावी व तिसाव्या दिवशी तीस वेळा व्रतपुष्पाचे पठण करावे. व्रतपुष्पाचे पठण कोणत्याही वेळीस करावे, परंतु शक्यतो सलगपणे करावे. काही अत्यावश्यक कारणामुळे व्रतपुष्पाचे पठण करीत असताना मध्येच उठावे लागले तर परत पठणास बसताना जय हरिहरेश्वर जय महामाहेश्वर असे म्हणून पठण पुढे चालू करावे. पठण परमात्म्याच्या मूर्ती किंवा प्रतिमेसमोरच बसून करावे. ज्यांना जमिनीवर बसणे शक्य नाही अशा व्यक्तींनी खुर्चीवर किंवा इतर बैठकीवर बसण्यास हरकत नाही. जमिनीवर अथवा बैठकीच्या साधनावर बसताना चटई, सोवळे, कांबळे, रेशमी वस्त्र किंवा साधे सुताचे कपड आसन म्हणून वापरण्यास हरकत नाही. परंतु निव्वळ जमिनीवर बसून पठण केल्यास अधिक चांगले असते. प्रत्येकाने आपल्याला आवडणाऱ्या परमात्म्याच्या स्वरूपाची प्रतिमा व्रतासाठी आराध्य म्हणून पठणाच्या वेळेस आपल्यासमोर एका पाटावर ठेवून घ्यावे. प्रतिमेस या मूर्तीस सुंदर हार घातलेला असावा किंवा कमीत कमी प्राप्त फुले थोडी वाहावीत. प्रतिमेसमोर निरंजन, दीप, धूप, उगरबत्ती आपण लावू शकता. एका वेळेस अनेक मंडळीसुद्धा एकत्र येऊन व्रतकाळात इतरांच्या घरी देखील हा पठण करू शकतात. मात्र एकत्र पठण करणाऱ्यांचे संकल्पित व्रतपुष्पसुद्धा एकच असले हवे. तसेच त्या सगळ्यांनी दररोज तीसही दिवस एकत्रच येऊन पठण केले पाहिजे असे नाही. पठण सुरू करताना व पठणाच्या शेवटी कमीत कमी प्रत्येकी एक वेळा श्री अनिरुद्ध गायत्री मंत्र म्हणावा. त्या त्या दिवसाचे पठण झाल्यानंतर साष्टांग दंडवत किंवा लोटांगण घालावे. व्रतकाळात स्त्रियांचा मासिक धर्म तसेच इतर कुठल्याही प्रकारचे अडचण व्रताच्या आड येत नाही. व्रतकाळात बाहेर गावी जाणे झाल्यास परमात्म्याची छोटी प्रतिमा बरोबर घेऊन कुठेही व्रतपठण करण्यास हरकत नाही.
व्रताधिरायाचे एकूण नऊ अंग आहेत. त्यापैकी व्रतकाळात पहिले अंग व्रतकाळ व पठण आणि शेवटचे अंग म्हणजे उद्यापन हे अपरिहार्य आहेत. सर्वच्या सर्व नऊ अंगे पाळण्यास अत्यंत श्रेयस्कर, परंतु जमल्यास पर जर जमत नसेल तर त्यातील दोन आवश्यक अंगे म्हणजे व्रतकाळ व पठण आणि शेवटचे उद्यापन हे नक्की करावे. इतर सात अंगापैकी कुठलीही तीन अंगे पाळणे तरी आवश्यकच आहे. आता त्यातले दुसरे अंग वज्र प्रकरण. या व्रताच्या काळात सकाळचा नाश्ता आणि दुपारच्या भोजनामध्ये आपण मांसाहाराचे सेवन करू नये आणि या संपूर्ण व्रतकाळात कडधान्याचे सेवन अजिबात करू नये. तूर, मटकी, हिरवे, काळे, पांढरे वटाणे, राजमा, चवळी, मसूर, पाल, पावटे ही कडधान्ये वापरू नये. उडीद व मूग वापरण्यास हरकत नाही. तिसरे अंग तिल स्नानम. या व्रतकाळात स्नानाआधी शरीरास तिळाचे तेल लावावे व नंतर शक्यतो कोमट व गरम पाण्याने स्नान करावे. तिल स्नानाचे भौतिक, प्राणमय व मनोमय अशी तीनही देहास शुभ स्पंदने स्वीकारणे सोपे होते. चौथे अंग त्रिपुरारी त्रिविक्रम मंगलम. व्रताच्या प्रथम दिवशी घराच्या दरवाजास कमीत कमी बारा त्रिपुरारी त्रिविक्रम चिन्हाचे तोरण बांधावे. पाचवे अंग त्रिदोष धूपशिखा. काळात रोज सकाळी प्रत्येक व्रतधारकाने स्नानानंतर ही धूपशिखा लावावी. तसेच पठणाच्या वेळी वेगळी असल्यास त्यावेळीही जरूर लावावी. ही त्रिविध दोषांचा नाश करते. या धूपशिखेच्या प्रभावामुळे व्रत सफळ संपूर्ण होण्यास सहाय्य होते. अंग सहावे त्रिपुरारी त्रिविक्रम भोग. व्रतकाळात रोज सकाळी प्रत्येक व्रतधारकाने परमात्म्यास दही साखरेचा व संध्याकाळी दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करावा. मात्र त्या दिवशीचा नैवेद्य त्याच दिवशी प्रसाद म्हणून व्रतधारकाने स्वतः ग्रहण करावा व इतरांनाही द्यावा. अंग सातवे इच्छादान. व्रतकाळात व्रतधारकाने स्वेच्छेने भगवंतचरणी दक्षिणा अर्पण करावी, तसेच गरजूस सहाय्यही करावे. या व्रतकाळात केलेले दान दशगुणा फल देते. अंग आठवे पुरुषार्थ दर्शन. व्रतकाळात प्रत्येक व्रतधारकाने कमीत कमी नऊ वेळा परमात्मधामास पवित्र दर्शनासाठी जावे. ज्या व्यक्ती शारीरिक कारणामुळे घराबाहेर पडणे ज जमणार नाही अशा व्यक्तींनी त्याऐवजी शेवटच्या दिवशी नऊ वेळा पठण अधिक करावे. अंग नववे उद्यापन. व्रताच्या तिसाव्या दिवशी सांगतेच्या दिवशी पठण पूर्ण झाल्यानंतर परमात्म्याच्या प्रतिमेस अथवा मूर्तीस सुगंधित पुष्पांचे नऊ हार अर्पण करावेत. त्यानंतर एका तबकात नऊ दीप ठेवून ते प्रज्वलित करावेत व आरती ओवाळून श्री नव अंकुर ऐश्वर्य कृपाशीष प्रार्थना म्हणावी.
श्री वर्धमान व्रताधिराच्या पालनात स्थूल, सूक्ष्म व तरल या तीनही स्तरावर भगवंत कृपेने आपोआपच प्रत्येक गोष्ट संपन्न होते. यापुढे व्रतपुष्प व्रतपुष्प सुरू करायच्या आधी जोरात म्हणायचं, आम्ही बापूंवर प्रेम करतो, बापूंचं पण आमच्यावर खूप प्रेम आहे आणि म्हणून आम्ही कधीच फालतू होऊ शकत नाही. व्रतपुष्प संपल्याबरोबर म्हणायचं आणि म्हणूनच मला कुठलाच प्रॉब्लेम उरत नाही. हरि ओम श्रीराम अंबज्ञ. जय जगदंब, जय दुर्गे.